मी म्हटलं तुला बिंदास जे खायचं ते खाय, तुझं बळच माझ्या अंगावर नको लादू.
टॉप कसं वाटतं?
टॉप खूप छान दिसतोय आणि तू पण. चला जायचं ना?
येस, Coco झोपलाय तोपर्यंत मी तयारी करून घेते.
हा, तू म्हणते कशी दिसते सांगा. हम्म, आता ओके दिसतंय. आता जसं की प्रियानी इन्व्हेस्टमेंट केली आहे तिच्या काजळमध्ये, पण हिने ते पैसे वेस्ट केले, म्हणजे वेस्ट माझ्यासाठी केले, तिच्यासाठी तो फायदा आहे. पण मी काय केलं, ती ज्या ब्रँडचा काजळ वापरते ना त्या ब्रँडमध्ये मी पैसे टाकले. म्हणजे तिने जर दोनशे रुपयाचं हे घेतलं तर मी दोनशे रुपये हिंदुस्तान लिव्हरच्या शेअर्समध्ये टाकले. म्हणजे काय होतं, तिचं तिकडे ते पेन्सिल संपत जाईल पण माझे पैसे वाढत जातील. हीच खरी गंमत आहे शेअर मार्केटची. इकडे माझी बहीण अभ्यास करत बसली, तिच्या कानात ॲपलचा इयरफोन आहे. सो तिने त्यामध्ये इन्व्हेस्ट केले, पैसे वेस्टच केले होते, कारण अभ्यास करायचं सोडून ती गाणे ऐकत बसली. आणि मी ॲपलच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली. सो याच्याने फायदा काय आहे, माझे माझा फायदाच फायदा होणार आहे. माझे शेअर्स ज्या दिवशी वाढतील, कंपनी काय करते, जेव्हा ती चांगलं काम करते आणि प्रॉफिट कमवते तेव्हा त्याचा शेअर्स म्हणजे त्या प्रॉफिटचा शेअर आपल्या शेअर होल्डर्सला देते. शेअर होल्डर म्हणजे कोण? आपण सर्व, जे आपण शेअर्स विकत घेतो. आणि हो, याच्यासाठी काही एकदम मोठी इन्व्हेस्टमेंट नाही लागत. नाहीतर तुम्ही म्हणतील की आपल्याला एकदम पन्नास हजार, एक लाख, दोन लाख रुपये लागतील तेव्हाच आपण शेअर मार्केटमध्ये जाऊ, तर असं नाही आहे. तुम्ही अगदी दोनशे तीनशे रुपये जरी असतील, तुम्ही डेली म्हणा, पंधरा दिवसाला म्हणा, दहा दिवसाला म्हणा, महिन्याला म्हणा, शेअर मार्केटमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता गुरुवार तुम्हाला माहितीच आहे, आम्ही काहीतरी वेगळं खातो, व्हेज खातो. मी प्रियाला बोललो आज आहे ना मस्त पनीर मटर बनवूया. मग आम्ही स्वामी समर्थ मंदिरात गेलो. मंदिरात जाता जाता प्रियाला एक युक्ती सुचली. प्रिया बोलली की प्रीतू थोडं लाडीगुडी आली. मी म्हटलं काय बुवा आता लाडीगुडी का चाललंय, तर बोलते की आपण बाहेर जेवायचं का. मग मी म्हटलं
विषय असा झाला की खूप उशीर झाला आणि मला घरी जाऊन जेवण बनवायला वगैरे हो हा म्हणून आणि भूक लागली आणि मग विचार झाला की कधी बनवू, कधी सगळं करू, कारण बाळाचं पण बनवावं लागेल वगैरे सगळ्या गोष्टी.
आठच वाजले आताशी, पण भूक लागली सकाळपासून उपवास आहे म्हणून.
तसं बाळाला मी खाऊ घालूनच आली होती येताना, पण मग तसं आज म्हणजे विषय झाला.
जाऊ दे, प्रेमाने बोल फक्त की तू बाहेर जेवायचं, मी तरी ऍक्सेप्ट करायला. एवढं लंब भाषण देऊ राहिली ती, असं झालं तसं झालं म्हणून मग मी बोलले की आपण हे करू, बा बाहेर जेवण करू
येस, तर चला आता जाऊ एखाद्या हॉटेलला छान. आपण तरी तो पहिले गेलेलो तिथे जायचं का?
व्हेजला. हा चालेल, तिथे पण मला पण ते हॉटेल आवडलेलं.
छान होत, टेस्ट भारी होती ना.
हो बघ ना, त्या दिवशी गेलेलो पण तिथे नॉनव्हेज खाल्लेलं आपण यावेळेस.
नाही पण मग व्हेज हॉटेलला चला, तिथे व्हेज मिळतं ना.
नाही नाही ऐक, तिथे व्हेज आहे. मला काय तुला सांगू का, तिथला अँबियन्स मस्त आहे. दुसरी गोष्ट त्यांचे किचन सेपरेट आहेत ते बोललेले, आठवलं का?
ओके,
ते बोललेले की त्यांचं किचन सेपरेट आहे. बघू तिथं जाऊन पहिले काय आहे कसं आहे. जर तुला वाटलं तिथं योग्य तर करू, नाही तर मग जाऊ व्हेज परत शोधायला.
तर बसू.
पण तिथली कशी चव आवडली, म्हणजे टेस्ट आहे ना, टेस्ट एकदम वाव आहे.
हा, टेस्ट छान होती.
म्हणून मग मी तिला बोललो की तिथे जाऊ आणि मी तिथे माझ्या मनाचं ऑर्डर करेल. मग तिचं म्हणणं चालू होतं की आपण आहे ना एक काम करू, ती थाळी घेऊ, जैन फूड खाऊ.
जैन फूड खाऊ, जैन फूड.
मी म्हटलं तुला बिंदास जे खायचं ते खाय, तुझं बळच माझ्या अंगावर नको लादू. ती काय करते, तिला खायचं राहतं पण ती एक मागवते आणि ती मला पण खायला लावते, कारण ती पूर्ण फिनिश करत नाही.
अहो छान लागतं. राजस्थानी थाळी, परत जैन फूड भारी लागतं. असं आपण कसं नेहमी महाराष्ट्रीयन थाळी जेवण वगैरे बनवतो, पण कधीतरी वेगवेगळं खायचं असतं.
मग तू खाय ना, भारी लागतं तर. मला नेहमी महाराष्ट्रीयनच खायचंय.
तुम्ही घरी पण तेच खाता, बाहेर पण तेच खाता.
नाही नाही नाही, मला आवडतं, मला तेच खायचंय, मला वेगळं नाही खायचं.
हा, मग तुम्हाला काय खायचं ते?
हा मला माझं माझं खाऊ दे, तू तुझं तुझं खा.
मग आपल्याला वेगवेगळ्या हॉटेलला बसावं लागेल, चालेल का?
हा चल, तू जाय कोणत्या हॉटेलला जायचं तुला दिलं नाही तर बोईसरला पाठव, Coco माझ्याजवळ राहील.
आणि Coco ला कोणाकडे देणार आहे? आई आपल्याला पुरोहित.
पुरोहित थाळीला आंबेरस असेल यावेळेस. हो खरंय, जाऊ आपण आता बोईसरला गेलो की.
हा, जाऊ आपण येताना, येताना जाऊ हा, येताना, कारण मला तिकडे आंबरस खूप आवडतो आणि छान.
चालेल चालेल. हम्म मला पण आवडतो. जर उद्या आपण संध्याकाळी लवकर पोहोचलो, थकलेलो राहू ना, मग उद्या आम्ही बोईसर चाललोय, तर मग उद्या जाता जाता जर आपण पोहोचलो नऊ साडे नऊ ला तर पुरोहित थाळी डन.
हो हा, जाऊ.
चल
डन.
तो काय हिरो बनलो मी आता.
झालं का चष्मा लावून हिरो बनले?
कोकांचं पण कोकांग कोकांग कोकांग.
चला,
जायचं जेवायला तुला? जेवायचं?
आज जरा गर्दी कमी इकडे, कारण नॉनव्हेज असलं ज्या दिवशी, आज गुरुवार आहे ना म्हणून, आता खूप गर्दी असते, खूप जास्त. काय हो?
हो गर्दी खूप असते, पण आहे ना मला सगळ्यात जास्त आवडलं, मी मगा पण बोललो ना, अँबियन्स खूप भारी आहे, म्हणजे मस्त आहे.
येस
जरा अलिबागमध्ये हे खूप आवडलं मला. अजून फिरलो नाही आम्ही बाकीच्या ठिकाणं, बघू अजून आता हळूहळू प्रत्येक प्लेस आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे.
येस,
तर आज हे बस आता माग
मस्त आहे. चला,
म्युझिक.
टोमॅटो खाल्लं नाही.
हे
मला.
ते आपलं आहे स्पायसी वाला आपलं आहे, ते मशरूम आहे.
हे मशरूम आहे, ते काजू आहे.
अरे देवा, माझी तर इज्जत घालवले मग आता.
ए माझं आहे माझं. जीने का सहारा मेरे मन को ये तूने
मेरे को भी डालो मस्त. अक्षू जाम खुश असेल ना आज. <laughs>
दे बाळाला दे इकडे. दे इथे इथं ठेवते
हा इकडे ते बसायला बाळाला.
तुला दुसरा दिला.
एकदम भारी, एकदम स्पायसी मस्त. पहिल्यांदा काजू आवडले मला, पहिल्यांदा.
आणि मशरूम
मशरूम तर डायरेक्ट बाप झाले बाप.
हा का? Coco पण चपाती खातोय. <laughs>
माझं तर झालं, तुझं काय? कोणती आवडलं?
एकदम मस्त.
मी मागवलेली मशरूम की तू मागवलेली काजू?
मला काजू मी मागवलेले हे बघा,
आवडली ना स्पायसी? बरं झालं तू स्पायसी बोलली, नाही तर मी खाल्लंच नसतं.
मी दोन्ही स्पायसी सांगितलेले.
कोकांग तुला काय आवडलं?
चपाती चपाती खातोय तो.
चपाती. अक्षू तुला कोणती भाजी आवडली? मशरूम खाणार आहे का?
मैदा मी खात नाही,
अक्षू आवडतं ना तुला? मला आवडतं. तू येडी आहे थोडीशी, मग खायचं आवडणारी गोष्ट.
मला आवडतं.
नाटकी तू नाटकी.
ऑलरेडी काल आईस्क्रीम खाल्ली, खूप फॅट वाढलं.
बापरे लय फॅटी फॅट चाललं झालं तुझं.
विचार करते मी, एकदा खाल्ला तर एकदा स्किप करते एक हप्ता तर.
हट, मला नाही आवडत असं. जेवण करायचं मस्त पोट भरून.
चपाती मागवली बघा मी.
नको मला, तुला देऊ का? घे माझी चपाती.
नाही संपवायचा सगळं.
हा
Coco बघा स्वतःच्या हाताने चपाती खातोय. माझं बाळ खूप हुशार आहे, त्याला खाऊ घालायची गरज.
काय करतो तू कोकांग? बैलगाडीत कुठे चालला तू कोकांग?
टॉर्च लागली का? टॉर्च नाही लागली हो.
कोकांग कुठे चालला तू बैलगाडीत? कुठे चालला? प्रिया त्याचा फोटोशूट करतीये आणि मी इथं टेन्शन मध्ये आहे.
प्रीतू गायला पकड,
आता गायला पकडती, गाय ओरिजिनल आहे का त्याला पकडायला?
पकड पिल्लू, बाळाला पकड. छोटं बाळ आहे, तुझ्यासारखं बाळ आहे ते. पकड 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 पकड. प्रीतू व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. रील काढा. घाबरला घाबरला.
ते त्याला का घाबरवती का?
हो तो घाबरतो.
झालं अक्षू, पोज चेंज कर ना बाळा.
हा तू काढ ना.
मेरे प्यार की धुन मेरे ना सुन मेरी नफरतें तो फिजा में मिलेगी.
तो आम्ही आता पोहोचलो आहोत घरी आणि मस्त कपडे वगैरे चेंज केले आणि Coco आल्याला बघ कसं लोळायला लागला.
घरी खरात खरात मॅडम पोहोचले आहे घरी.
खरात मॅडम पोहोचले आहे घरात, खरात पोहोचले घरात.
खरात आले घरात.
आणि आल्या आल्या Cocoला Cocoला इतका आळस आला की आल्या आल्या बेडवरती पडून घेतले, कपडे बदलले नाही, काहीच नाही, डायरेक्ट खेळायला लागला.
थकले का तुम्ही महाराज? थकले तुम्ही? थकले तुम्ही? कसे काय थकतात तुम्ही? कसे काय थकतात एवढे? खेळून खेळून थकले की डॅडाला दमवून थकले?
Cocoला Cocoला एक ब्रश पण आणलेला, हा ब्रश Cocoचा तो घेऊनच फिरतो, टंग क्लीनर, ते कंटिन्यू त्याला सोबत लागतो.
टंग क्लीनर आहे, टंग क्लीनर. तो तो आम्हाला देतच नाही. हे बघा, असं असं धरूनच ठेवतोय बघा. आता सोडलं त्याने तुमच्यासाठी, तुमच्या समोर. हे बघा, पण लगेच मागून घेतो. त्याचा ब्रश येतो.
Cocoला आता उभं राहता यायला लागलं तर कंटिन्यू तिथे जाऊन उभा राहतो. आता सारखा उभा राहतो. पिल्लू इकडे बघ, पण एकदा उभं राहिल्यानंतर खाली बसता नाही त्याला, मग रडायला लागतो. पिल्लू इकडे बघ, शोन पापडी. झालं का रील्स बघून? बनवतो का एक रील तशी?
तुझी बनवू का?
मी माझी नका बनवू. ए कोकम, ए शोन पापडी, Coco. ते बघा पाय दुखले आता, पण खाली बसायचं त्याला. टुकू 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 टुकू. आले आले. आता आता मला बघून मग कसं हात चढतो येड्या.